नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मटार किंवा वाटाण्यापासून एक रेसिपी बनवणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की वाटाण्यापासून आपण बरेचसे प्रकार बनवतो. वाटाणा भात किंवा वाटाणा बटाटा मिक्स भाजी, वडा. त्यापासूनच आज गरमागरम थंडीमध्ये कुरकुरीत मटार वडे किंवा वाटाणा वडे बनवणार आहे.
हे वडे कुरकुरीत खमंग तर आहेतच, पण बनवायला पण तितके सोपे आहेत आणि 15 ते 20 मिनिटात हे वडे बनवून तयार होतात. अगदी झटपट नाश्त्यासाठी तुम्ही हे वडे बनवू शकताय. याआधीही ओल्या तुरीच्या दाण्यांचे वडे आपण बनवलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. तर चला मग रेसिपीला सुरू करूया.
तर आपणाला वडे बनवण्यासाठी एकदम ताजे फ्रेश वाटाणे घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी मटार घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये हे मटार एक 7 मिनिटं शिजवून घ्यायचं. जर कवळे असतील तर थोडा वेळ कमी लागू शकतो.
तर थोडेसे असे सॉफ्ट झालेले आहेत, गॅस बंद करणार आहे. त्यानंतर यातलं पूर्ण पाणी निथळून चाळणीवरती निथळायचं. तर तुम्ही पाहू शकता एकदम शिजवलेले नाही आहे, अगदी थोडंसं शिजवलेलं आहे, एकदम शिजवायचं नाही. याआधी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट केली होती. त्याच भांड्यामध्ये हे वाटाणे थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचं. एकदम पेस्ट न करता थोडंसं मोठं ठेवायचं. तर थोडंसं जाडसर का ठेवायचं, याची चव आपल्याला लागावी यामुळे आपण थोडंसं जाडसर ठेवणार आहे. तर आता याची जाडसर अशी पेस्ट करून तयार आहे. तर एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेणार आहे. तुम्ही हे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवू शकताय, एकदम पटकन होतं. तर यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची याची बारीक पेस्ट केली होती, ते मिक्स करून घेऊया.
तर यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे बेसन टाकून घेऊया. तांदळाचं पीठ आणि बेसन जास्त टाकायचं नाही, जास्त जर टाकलं तर याची चव पूर्णपणे निघून जाते, त्यामुळे आपण हे 2-2 चमचेच टाकणार आहे. हाताने ओवा चोळून टाकायचा.
पांढरे तीळ टाकून घ्यायचे 1 चमचा, चवीपुरते मीठ, किंचित हळदी पावडर. तर मगाशी आपण हिरवी मिरची पेस्ट करून टाकलेली होती, त्यामुळे लाल तिखट थोडंसं कमीच टाकायचं. मुलांना देत असेल तर लाल तिखट नाही टाकलं तरी चालतं. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, धने जिरे पावडर टाकून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं हातानेच मिक्स करून घेऊया. तर या थंडीमध्ये भरपूर प्रमाणात मटार मिळतो, तर नक्की करून बघा ही रेसिपी. तर अगदी थोडंसं 1-2 चमचे मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता चांगले मिक्स झालेलं आहे. वडे बनवून घेऊया. लगेच वडे करायचं, तर हाताला तेल नाही लावलं तरी हे वडे होतात. वडे एकदम जाड ठेवायचं नाही, तळते वेळेस कच्चे राहतात, त्यामुळे पातळ असे वडे करून घेऊया. आता एक वडा आपला झालेला आहे, तो साईडला ठेवून दुसरा वडा बनवणार आहे.
त्याच पद्धतीत दुसरे वडे बनवून घेऊया. आता हे पण तयार झालेलं आहे. सर्व वडे बनवून घेणार आहे. आता तळण्यासाठी घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवरती वडे तळून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण हे कुरकुरीत तळून घेणार आहे.
तर आता पलटी मारून दोन्ही साईडनं तळून घेऊया. आता आपले वडे तयार आहेत, काढून घेऊया. तर सर्व वडे बनवून घेणार आहे.
झटपट खमंग कुरकुरीत वडे तयार आहेत, तुम्ही पाहू शकताय. आपण हे थोडंसं जाडसर ठेवल्यामुळे वडे दिसायला पण छान दिसतात आणि त्याची चव पण खूप छान लागते.
तर या थंडीच्या सीझनमध्ये बाजारात खूप प्रमाणात मटार मिळतो. तर टिफिनमध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये हे वडे बनवू शकताय. आजचे हे वडे तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.